नमस्कार मंडळी, lgnantr hoilch prem या मालिकेचा आजचा म्हणजे 28 एप्रिलचा भाग तुम्ही ऐकता आहात आणि आजचा भाग जरा खरपूस दाखवलाय बर का, खरंच खरपूस दाखवलाय, छानच आहे. तर बघा, सुरुवातीला आपण बघतोय या दोघांची नोकझोक सुरू असते. पार्थ आणि काव्याची खाली झोपण्यावरून पार्थला वाटत असते हिने खाली झोपू नये काव्याने, म्हणून तो तिच्याशी वाद घालत असतो. काव्या म्हणते काही झालं तरी मी खाली झोपणार. पार्थ म्हणतो आपण एक काम करूया, आपण चिठ्ठ्या टाकूयात का, खाली कोण झोपेल आणि वर कोण झोपेल यासाठी. काव्या म्हणते आर you all right, तुम्ही काय बालिश आहात का, काही करताय आता? पार्थ म्हणतो मी मला करायचं म्हणजे करायचं, आता आपण चिठ्ठ्या. पार्थ काही काव्याच ऐकत नाही आणि बालिशपणा करून दोन चिठ्ठ्या लिहितो. काव्या म्हणते झालं का, मला झोप आली आहे. पार्थ म्हणतो थांबाव जरा लिहितोय. आता पार्थने त्यावरती सगळीकडे स्वतःचीच नाव लिहिलेली असतात बर का, आणि ती चिठ्ठी अशी काव्यापुढे टाकलेली असते. आता काव्या म्हणते झालं ना हे सगळं. पार्थ म्हणतो उचला ना आता, तुमच्या हाताने उचला, तुम्हाला काय वाटत कोणाचं नाव येईल? काव्या म्हणते ऑफकोर्स मीच जिंकणार आहे आणि मीच खाली झोपणार आहे. पार्थ म्हणतो एवढा कॉन्फिडन्स बघू ब्र आता कोण जिंकतं. आता तो काव्याला एक चिठ्ठी उचलायला लावतो, तर काव्या चिठ्ठी उचलते आणि त्यामध्ये पार्थच नाव निघत, पण काव्या ते बघून जरा आश्चर्यचकित होते, कारण तिला असं वाटतं की तिचं नाव का नाही निघालं. पार्थ म्हणतो कोणाचं कोणाचं नाव निघालं? पार्थच नाव बघून काव्या म्हणते तुम्ही कसे काय जिंकलात? पार्थ म्हणतो मी जिंकलो कारण आज अंतरून माझ्या नशिबात आहे ना हे. चला किंग साईज बेड क्वीन सारख्या झोपा जा ब्र, आता मला झोप आलीय. काव्या झोपा जा. आता काव्या जरा आश्चर्यचकित होते की हे कसे काय जिंकले. असो, जरा इथे ओव्हर ऍक्टिंग वाटली तर बघा. हा आता पार तिच्याकडे बघतच राहतो आणि म्हणतो आता असं वाटायला लागलंय मला उगाचच चिठ्ठ्या पाडल्या मी, मला ना आता वर झोपायचं. काव्या म्हणते अजिबात नाही, तुम्हाला वर झोपायची हाऊस नव्हती ना, खाली झोपायचं होतं ना, मग झोपा गपचूप खाली. तर अशा पद्धतीने या दोघांचं नातं थोडं हसत खेळत चिडत रागवत फुलत जातंय. तर असो, आता पार्थने त्या दोन्ही चिठ्ठ्या पाहिल्या आहे, कारण त्या सगळ्यांमध्ये पार्थ पार्थ असंच नाव असतं. आता काव्या पटकन उठते तेव्हा पार्थ ती चिठ्ठी लपवतो. आता काव्या म्हणते काय हो देशमुख झोपला नाहीत का अजून? आता पार्थ म्हणतो हे काय झोपतोय ना, काय झालं? काव्या आता थोड्या वेळ त्याच्याकडे बघते आणि मग म्हणते क्यू. पार्थ म्हणतो काका का ब्रत क्यू? काव्या म्हणते माझी मर्जी. पार्थ म्हणतो बाप रे छान आहे तुमची मर्जी, गुड नाईट असं म्हणून तो काव्याला गुड नाईट म्हणतो. मग काव्या पण चक्क त्याला गुड नाईट म्हणते रिप्लाय मध्ये. हे बघून पार्थला फार भारी वाटत, तो म्हणतो चला गुड नाईट हस हा. आता काव्या पण झोपते आणि पार्थाई झोपतो फायनली. असो, हे सगळे सीन तुम्हाला पडद्यावर.
बघायला छानच वाटतात ना प्रेक्षकांनो, म्हणजे स्क्रीनवर मी एक्सप्लेन करते तेव्हा जरा लांबच जात. तर असो, आता इकडे नंदिनी फोनवर कोणाशी तरी बोलतीय. तिला आनंद निवासमधून फोन आलाय आणि आनंद निवासच्या अकाउंटमध्ये पैसे कमी आहे असं पलीकडून कोणीतरी बोलते. मग नंदिनी म्हणते, अरे हा लक्षात आलं, आजी आजोबांच ओके ओके मोठं बिल होतं त्यांच्या दवाखान्याचं, बर बर ठीक आहे होऊन जाईल बाकीच पेमेंट, आणखीन काही खर्च आहे का, बर बर आणते हा मी सगळं आणते आता, असं म्हणून तिने फोन ठेवून दिलाय. कोण होत तिकडन ते काही माहिती नाही, पण आता नंदिनी पुढे म्हणते, या महिन्यापासून आपल्याला स्कॉलरशिप पण अनाऊन्स करायचे आहेत ना, तुम्ही काही काळजी करू नका, आपण सगळं मॅनेज करूया, भेटूयात लवकरच, असं म्हणून ही फोन ठेवून देते. पण मनाशीच बडबडत असते, अरे बापरे आता आनंद निवासच्या अकाउंटला कमी झालेत पैसे, शिवाय या महिन्यामध्ये मुलांना स्कॉलरशिप अनाऊन्स करायची आहे, उद्यापासून सगळ्या लिस्ट चेक कराव्या लागतील, मला फंडिंगसाठी सुद्धा काही लोकांना भेटावंच लागेल, पण त्याआधी माझ्या पर्सनल अकाउंटला काही पैसे आहेत का हे बघते, असा विचार करून ती आता कुठेतरी गेली आहे. तर असो, आता पुढचा सीन आहे ना, तर त्यामध्ये ना प्रेक्षकांनो गुलकंद नावाचा एक सिनेमा येतोय, मराठी सिनेमा लॉन्च होतोय. ते या सिनेमाच्या प्रमोशनसाठी तुम्हाला काही कलाकार या मालिकेत आलेले दिसणार आहेत. आता पार्थ आणि नंदिनी एकदम ओरडतात, बेल वाजल्यावर आले माझे गेस्ट, आणि हे दार उघडतात. दार उघडल्या उघडल्या त्या मूम मधले सगळे कलाकार दिसणार आहेत तुम्हाला. प्रसाद ओक, सहिता म्हणकर, समीर चौगुले. इथे सिनेमाच टायटल ट्रॅक त्यांनी ऐकवल आपल्याला प्रेमाचा गुलकंद असं काहीतरी नाव आहे. मग नंदिनी त्या सगळ्याच welcome करते आणि ओळख करून देते सगळ्यांची, म्हणजे जीवा आणि काव्याला ओळख करून देते. नंदिनी म्हणते, या नीता ढवळे हे त्यांचे मिस्टर मकरंद ढवळे म्हणजे सईद अमणकरची ओळख करून दिली. मग आता ते जरा फनी करेक्टर वाटतात. त्यावर ढवळे म्हणतात, ढवळे बोले तो ढवळा ढवळ करने वाले ढवळे नाही, मध्यमवर्गीय सरळ मार्गी ढवळे हई हम, अध्यम नाही मध्यम नाही ऐसे ढवळे हई, असं ते समीर चौगुले कॉमेडी करतात. आता तिकडन बघा प्रसादच्या ज्या मिसेस असतात त्या म्हणतात, अग बाई काय बोलताय हे. मग आता त्यांनी असं काहीतरी त्यांचा I card दाखवल नंदिनीला आणि सांगतात की मी असोसिएशनमध्ये काम करतो, हे बघा हे माझं I card आहे. आता ते देताना ते जरा धडपडतात, मग त्यांची बायको त्यांना सावरत असते. असं जरा फनी सीन दाखवलाय. नंदिनी म्हणते, ॲक्च्युली नीता मॅम ट्रॅव्हल एजन्सीमध्ये मॅनेजर आहेत, आमच्या आनंद निवासच्या टूर जातात ना, आम्ही त्यांनाच सांगतो मॅनेज करायला. मग आता ते ढवळे म्हणतात, मस्त करते बर काही ते काय म्हणतात ते टूर सेंटर अनेक वर्षापासून तिचे एकदम ते हे असतात ना, ते हे एकदम वा गेस्ट नीता मॅडम म्हणजे नीता मॅडम अशी ती अशा ते त्यांच्या बायकोची ओळख करून देताय नंदिनी.
म्हणते अशाही आमच्या वरच्यावर गप्पा होतच असतात. मग आता त्यावर त्यांचे मिस्टर म्हणतात हल्ली आमची नीता आवन तर गप्पा खूप मारत असते, काय नीता अगं ते चिंग वगैरे नसते का करत तू? मग आता त्यावरती ते दुसऱ्या ज्या मिसेस आहे त्या म्हणतात आमचे हे पण असेच करतात, टिक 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 चिंग नाही का हो. आता त्यांना खूप अनकम्फर्टेबल होत असतं कारण त्यांची ची बायकोमध्ये बोलत असते. मग आता पार्थ म्हणतो टूर्स असल्यावर तुमचं फिरणं खूप होत असेल ना. मग आता ते ढवळे म्हणतात हो फिरणं म्हणजे काय, अहो टूर्स म्हणल्यावर फिरणं आलंच. अहो हे कसं आहे, एखादा बर्फाचा गोळा विकणाऱ्याला बाबा रे तुला हाताला थंड लागत का असं विचारल्यासारखं आहे. आता त्यानंतर लगेच त्या दुसरे जे आहेत ना प्रसादच्या मिसेस त्या म्हणतात अहो बर्फावरन आठवलं, त्या रॉबिनहुडला बर्फामध्ये मारलं हो, अहो बॉडी खराब होत नाही ना, बर्फात ती ठेवायची असते बर्फात. थोडक्यात सांगायचं झालं तर अगदी असंबंध बोलतात हे दोघेही जण. आता पिक्चरच प्रमोशन चालू आहे प्रेक्षकांनो, मजा मजा चालू आहे. तर बघा हे काय बोलतायत हे नंदिनी आणि जीवाला काही कळेना. मग आता त्या म्हणतात M for murder web series. Dhawale अहो तुम्ही बघितली नाही का ढवळे वेब सिरीज, मस्त मस्त आहे एकदम. शेवटी ते म्हणत असतात मला माहिती नाहीये, ते त्यांच्या मिस्टरांना ऑकवर्ड वाटत असतं त्या संबंध बोलतायत. तर आता ते त्यांच्या मिसेस म्हणतात आमचे हे असेच आहेत, काही बघत पण नाहीत आणि काही बोलत पण नाही, पण हे एवढे फास्ट इंग्लिश बोलतात ना की मला कळतही नाही. तुम्हाला कळतेय का प्रेक्षकांनो मी काय बोलते, कारण मलाहीच कळत नाहीये मी काय बोलते. असो तर अशी गंमत जम्मत चालू आहे. ढवळे म्हणतात अहो त्या वेब सिरीजचे सबटायटल्स वाचायचे ते हिंदीत असतात ना, आमची नीता फार जोरदार काम करते बर का टूर सेंटरमध्ये, हा एकदम मस्तच. तुमचे मिस्टर मगाशी काहीतरी तरी विचारत होते तुमचे मिस्टर कुठे जायचं का तुम्हाला, त्यावरती आता लगेच हा पार्थ म्हणतो नंदिनी माझी नाही माझ्या भावाची बायको आहे. लगेच आता त्या ढवळ्याच्या बाजूला ज्या मिसेस आहेत ना त्या ओपच्या त्या म्हणतात आता इथे मला त्या पात्राचं नाव माहिती नाहीये प्रेक्षकांनो, म्हणून तुम्हाला मेन्शन करायला मी कलाकाराचं नाव घेतलं बर का. तर आता त्या म्हणतात अरे वा जीवा भावाची जोडी शेतात, म्हणजे त्या मिसेस त्यांच्या जरा फनी दाखवल्यात. हे म्हणल्यावर काव्याला राग येतो. आता ते त्यांचे मिस्टर म्हणत असतात गप्प बस जीवा, शिवाची जोडी असते बैलाची शेतात काम करायला. मग आता त्या म्हणतात अग बाई सॉरी सॉरी, माझ्या लक्षात आलं नाही, मी गंमत केली. मग आता पार्थ म्हणतो ही माझी जोडी काव्या माझी बायको आहे. त्यावरती ढवळे म्हणतात ऑफकोर्स ऑफकोर्स. आता पार्थ म्हणतो तुम्ही ओळखता का माझ्या बायकोला? मग ढवळे म्हणतात नाही अहो असं छान छान म्हणलं नाही, पण हे बघा हे माझं I card. आता ते सगळ्यांना I card वाटत फिरत असतात. काव्या म्हणते अच्छा सो ताईच्या या गेस्ट आहेत का?
आणि हे कोण? मग आता ओळख करून दिली जाते. पार्थ म्हणतो हे गिरीश माने आहेत हे आणि त्यांच्या मिसेस रागिणी माने. मग आता ते नमस्कार चमत्कार करतात. आता ते गिरीश माने म्हणतात नमस्कार, मी जरा डीलिंग वगैरे करतो, म्हणजे प्रॉपर्टी डीलर आहेत ते. त्यावरती त्यांच्या मिसेस म्हणतात हो, आमच्या यांची एकदम मोठ्या मोठ्या लोकांसमोर उडबाईच असते, असे अशा तशा लोकांशी नाही. त्यावर जीवा म्हणतो आज तुम्ही नेमकं कसं काय येण केलं? त्यावरती आता ते म्हणतात की माझ्या मुलाचं लग्न आहे, सो पत्रिका द्यायला आम्ही आलो होतो. मग आता त्या मानेबाई म्हणतात हो हो यायचं लग्नाला. आता त्यांनी चिवड्याच पाकिट काढलंय पत्रिकेच्या ऐवजी. ते माने म्हणतात अग पत्रिका राहिली काढायची. लगेच त्यांच्या लक्षात येत नाही. त्या म्हणतात अग बाई माझ्या लक्षातच नाही आलं. मग पत्रिका काढतात त्या ते पाकिट ठेवून. मग पार्थ म्हणतो चला अभिनंदन तुमचं. नंदिनी म्हणते हो अभिनंदन तुमचं, तुम्ही पत्रिका आणली आहेत, गोड घ्या ना जरा. मग आता तेवढ्यात मानेबाई म्हणतात अहो ते नको आम्हाला, आम्ही गुलकंद खातो, गुलकंद घ्या गुलकंद. आता पत्रिका वगैरे दिली जाते आणि गोड म्हणून गुलकंद दिला जातोय. मग आता त्या ढवळ्याच्या मिसेस म्हणतात आम्ही पण आमच्या मुलीच्या लग्नाची पत्रिका द्यायला आलोय. मग ते ढवळे म्हणतात की हो हे घ्या. आता पत्रिका द्यायच्या ऐवजी त्यांनी पुन्हा त्यांच कार्ड काढले द्यायला. मग आता त्यांच्या बायको म्हणतात अहो थांबाव जरा, पत्रिका द्या. मग शेवटी पत्रिका बाहेर निघते आणि सगळे आमंत्रण देतात, या या आमच्या मुलीच लग्न आहे. ते म्हणतात माने की आमच्या मुलाचं लग्न आहे. तुम्हाला कळली असेल ना स्टोरी थोडक्यात. आणि नंदिनी आणि जीवाला पण गुलकंद दिला जातोय. आता उन्हाळ्यात प्रकृतीसाठी गुलकंद अतिशय चांगला. यावरून डोळे जरा छान गंमत जम्मत सुनवतात. मग पार्थ म्हणतो अरे वा, दोन दोन लग्नाचा मस्त नाही, म्हणजे वेगवेगळी लग्न आहेत का दोन्ही मांडवा म्हणजे एकाच मांडवामध्ये? त्यावर वरती ते म्हणतात नाही हो नाही, च्युली काय झालं यांच्याच मुलीचं लग्न माझ्या मुलाशी जुळलं असं ते माने सांगतात. प्रेक्षकांनो तुम्हाला काही कन्फ्युजन झाल असेल स्टोरी ऐकण्यामध्ये तर मला कमेंट करून सांगा, हो मी क्लिअर करेल. मग त्यावरती या मिसेस माने म्हणतात अहो आम्ही व्याही व्याही बिन व्याही व्याही हो, आम्ही म्हणजे आमच ग्रुप सुद्धा आहे, आम्ही याही प्यार के. त्यावर ढवळे म्हणतात आम्ही लग्नात गाणं पण फिक्स केले व्याही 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 व्याही. मग आता लगेच त्या बोलता बोलता म्हणतात नीता आणि यांचे पूर्वीचे संबंध आहेत बर का. हे ऐकल्यावरती एकदम त्या दोघांना खटकल्यासारखं होतं आणि एकदम सिरियस वातावरण होतं. मग माने म्हणतात म्हणजे तसं नव्हतं म्हणायचं, माझ्या मिसेसला मी आणि नीता एकाच कॉलेजमध्ये होतो. नीता सांगते की माझी मैत्री होती कॉलेजमध्ये, पण माझं लग्न झालं ढवळ्यांशी. मग आता काव्या विचारते तुमची लग्नाची आधी मैत्री असूनही तुम्ही नातं एक्सेप्ट केलं हे ऐकल.
यावरती जरा जीवा काव्याला शॉक्स बसलाय, म्हणजे जरा त्यांच्याशी सिमिलर अशी स्टोरी आहे ना. मग ते माने म्हणतात नाही वहिनी तुम्हाला वाटते असं नाहीये, आम्ही फक्त मित्र होतो कॉलेजमध्ये, बस असं काही नव्हतं हो. मग ती ढवळे म्हणजे सई म्हणतात की माझं ठरलं होतं की आई वडिलांनी सांगेल त्याच मुलाच्या गळ्यात माळ घालायची, म्हणून मी यांच्याशीच लग्न केलं, म्हणजे आमचं प्रेम जुळलं आणि आम्ही आता सुखाचा संसार करतोय. आता काव्या आणि जीवा असे जरा बेदरल्यासारखे एकमेकांकडे बघतात. मग ढवळे म्हणतात हो हो प्रेम झालं आणि मग उत्तम संसार सुरू झाला. मग आता ते माने छान बोलतात, प्रेम काय कधी कुठे कोणावरही कसंही होऊ शकतं ना, आणि अगदी कुठल्याही वयात प्रेम होऊ शकतं. आता हे जेव्हा असं बोलतात तेव्हा जीवाला लागतो ठसका. मग ते ढवळे जीवाला पाणी देतात. पटकन जीवा म्हणतो क्यू ह. नंदिनी म्हणते माझा छोटासा प्रश्न आहे, तुमची लग्नाच्या आधीची मैत्री आणि आता विहीन विहाच नातं, तुम्हाला कुठलं नातं आवडतं, आधीच की आत्ताचं? मग आता हे अचानक मिस आता अचानक हे दोघे वेगवेगळे उत्तर देतात, म्हणजे ते जे आहेत प्रसादजी ते म्हणतात आधीच आणि या मिसेस ढवळे म्हणतात आत ताच. दोघे एकमेकांकडे भेदरून बघतात, काहीतरी आहे प्रेक्षकांनो, छान स्टोरी दिसते काहीतरी. माने म्हणजे ओक म्हणतात की प्रत्येक नात्याची आपापली वेगवेगळी गंमत असते ना, तसंच.